नमस्कार बाळांनो, विषय मराठी. आपण आता आज घेणार आहोत कविता, 16 नंबरची कविता, पान नंबर 57वरती, झुळूक मी व्हावी. झुळूक म्हटलं की वारा, सगळ्यांना माहिती, हवेचा झोत म्हणतो आपण त्याला, वारा. आणि या कवितेमध्ये कवींनी सांगितलेलं आहे, काय सांगितलं? झुळूक मी, कवीला झुळूक व्हावेशी वाटते, म्हणजे वाऱ्यासारखे, आणि होऊन मला कुठे कुठे फेरफटका फिरावेसे वाटते असं कवीला वाटत आहे या कवितेमध्ये. आणि याविषयी आपण या कवितेमध्ये समजून घेणार आहोत. त्या कवितेचा अर्थ तुम्हाला समजलेला असेलच की सैर झुकावे, सगळे तिकडे, की कवितेच्या वाऱ्याद्वारे मी इकडे तिकडे जावं आणि फेरफटका मारून तिथले ते निरीक्षण करावं. झुळूक मी व्हावे, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन सैर तिकडे झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावणी अंगोलीला कलिकेला हळुवार, ती फुलून बगेत व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ वाऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवत मखमली तरंग जावे गात. छानशी कविता आहे बाळांनो. आई सराव घेणारच आहे, कविता पाठांतर करायची आहे. या कवितेचे काही शब्दार्थ आणि मी तुम्हाला कवितेच्या ओळी समजून देणार आहे बाळांनो, ते लक्षात घेत. आता इथे बघा, आता झुळूक म्हटलं तर हवेचा झोत म्हणजे हवा, बरोबर. सानोली म्हणजे लहानशी बाळांनो, मंद म्हणजे हलकीशी, ओढ आस, आणि सैर म्हणजे इकडे तिकडे फिरणे, मोकळे फिरणे. काठी म्हणजे नदीच्या किनारी, ओके. राई म्हणजे झाडांचा समूह, खूप झाडे. थबकत जाणे म्हणजे हळू जाणे. कानोसा घेत म्हणजे अंदाज घेणे, कोणीतरी चाहूल, आपण चाहूल लागते, कानोसा घेतो त्या पद्धतीने. भरारी म्हणजे झेप घेणे आणि थेट म्हणजे सरळ सरळ जाणे. अंगुली बोट, अशा पद्धतीने. लकेर म्हणजे ताण, चौफेर म्हणजे चारही बाजूंना, सर्वीकडे बाळांनो, सर्वीकडे. आणि अशा पद्धतीने मखमल अतिशय नाजूक भाग, बरोबर. तर अशा पद्धतीने कवितेच्या काही शब्दार्थ, ते कवितेचे शब्दार्थ तुम्हाला समजलेले असतीलच असं मी गृहीत धरतो. आणि पुढे जाऊया बाळांनो आपण.
तर आता पुढचे कवितेचा बघा. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे सैर झुकावे. झुकावे, फिरावे सांगितलं मी तुम्हाला. आता कानोसा घेणे म्हणजे बघा, कान लावून लक्षपूर्वक ऐकणे, अंदाज घेणे, मागोवा घेणे, बरोबर? कानोसा घेणे म्हणजे. आणि बघा म्हणजे काय झाले, एक लहानशी हळूवार झुळूक येते म्हणजे वारा येतो आणि असे मला वाटते जिकडे माझे मन ओढेल तिकडे मला जावेसे असे मला वाटते आणि तिकडे जाऊन फिरावेसे वाटते, बागडणे, खेळणे, खेळावेसे मला वाटते. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, कधी राईत वा कधी पडक्या वाड्या पाठी. बघा, झुळूक होऊन कधी मला बाजारात फिरायला जावंसं वाटतं, फेरफटका मारावा लागतो. फेरफटका म्हणजे फिरणे, बरोबर? तर कधी नदीच्या किनारी जावेसे वाटतं. खूप नदीच्या किनारी हिरवेगार गवत असते, झाडे असतात, झुडपे असतात, वेगवेगळे प्रकारचे झाडे बघायला मिळतात, प्राणी पक्षी बघायला मिळतात. त्यामुळे कधी कधी मला नदीच्या किनारी जावेसे वाटते. वेगवेगळ्या प्रकारची फळं बघायला मिळतात, फिरावेसे वाटते. ते कधी कधी जुन्या पडक्या वाट्या म्हणजे जिथे घरं पडलेली आहेत अशा ठिकाणी जावेसे वाटते. रमत गमत मला तिथे जावेसे वाटते. हळू थपकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. तर बघा, कधी कधी हळूहळू थपकत, थपकणे म्हणजे हळूहळू जाणे, पुढे जावे तर कधी लक्षपूर्वक फिरावेसे, कधी आरामात रमत गमत जावे असे मला वाटते. हिंडावे, फिरावे आणि सरळ अशा पद्धतीने मला असं वाटतं की थेट डायरेक्ट तिथं उडी मारावी, भरारी झेप घ्यावी असं मला वाटते. लावणी अंगोली कले केला हळूवार, ती फुलून बघे तो व्हावे पार पसार. आणि अशा पद्धतीने नाजूक कळीला, जसं एखादी कळी असते फुलपाखराची किंवा झाडावरची जी फुलांची कळी किंवा फुलपाखराला आपण हळूवार हात लावतो, नाजूक असते ती, हळूवारपणे बोट लावून तिचे फुल आता तिथून पळून जावे, परंतु पुढे जाता जाता तिचा सुगंध मात्र आपल्याला पसरत असतो, दाही दिशांना तो फिरत असतो आणि तो खूप छान असतो. सुगंध संगे न्यावा तो दिशा दिशातून फिरता फिरता उधळून द्यावा. बघा पुढे बघा, गाण्याची चुकली मुकली गोड लखेर, झुळझुळ वाऱ्या झऱ्याची पसरावी चौफेर. आणि अशा पद्धतीने झुळझुळ वाहणारा जो वारा आहे.
जणू तो गाणे गातोय आणि गाणे गाताना त्याच्या गाण्याची न कळत मला उमटलेली मधुर आवाज, तान म्हणतो आपण, तर तो आवाज मला एकदम मनमोहक करून टाकतो आहे. तर अशा पद्धतीने आणि खुलवीत मखमली तरंग जावे गात. आणि असं वाटतं की निळ्या पाण्यावर मखमली लहरी, पाण्याच्या ज्या लहरी असतात, तुम्ही असं एका ठिकाणी पाणी वाहताना बघा किंवा स्थिर असेल पाणी तर त्या ठिकाणी पाण्याच्या लहरी दिसतात आपल्याला. उमटीत गात जावे असे मला वाटते. अतिशय छानशी कविता लिहिलेली बाळांनो कवींनी. तर ती कविता तुम्ही पाठांतर करा. पुन्हा मी एक वेळा बोलतो बाळांनो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि पान नंबर 57 58वरती, 58वरती स्वाध्याय दिलेले आहे, शब्दार्थ दिले, ते शब्दार्थ लिहायचे. आणि प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तर लिहा. प्रश्न दुसरा कवितेतील ओळी खालील अर्थात अनुरूप कवितेतील ओळी लिहा. कंसातील रिकाम्या जागा भरा आणि रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. ओके, चार क्वेश्चन आहेत, चार प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला लिहायची आहेत. समजलं बाळांनो? शब्दार्थ लिहायचे आहेत, कविता लिहायची आहे. छानपैकी वळणदार अक्षरात कवितेचं लेखन करायचे. आता खाडाखोड करायची नाही, तर आता तुम्ही पाचवीला जाणार आहात, त्यामुळे व्यवस्थित अक्षर काढायचं. आपलं अक्षर सरांना किंवा आपल्या पालकांना समजलं पाहिजे असं छानपैकी अक्षर काढता वेळ लागला तरी चालणार आहे. ओके बाळांनो, हां, पुन्हा एक वेळा मी कविता बोलून दाखवतो. झुळूक मी व्हावे, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे सैर झुकावे, कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावणी अंगोली कलिकेला हळूवार, ती फुलून बघेतो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुलझुल झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवती मखमली तरंग जावे गात. आलं लक्षात बाळांनो? छानपैकी कविता आहे. कवितेविषयी मी तुम्हाला समजून दिलेलं आहे आणि काय करायचं ते तुम्हाला समजलेले बाळांनो. इथेच मी थांबतो बाळांनो. धन्यवाद.